नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण आंब्याचा शिरा बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपा आहे. रेसिपीमध्ये मी आंब्याच्या शिऱ्याचं अचूक व योग्य प्रमाण सांगितलं आहे, जेणेकरून तुमचा तयार होणारा शिरा मऊ लुसलुशीत तरीही दाणेदार रवाळ असा तयार होईल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेअर देखील करा. तर आंब्याचा शिरा बनवण्यासाठी इथं मी एक वाटी इतका बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो थोडा मिक्सरला फिरवून घ्या. यानंतर एक रत्नागिरी हापूस आंबा घेतला आहे. यानंतर आता आपल्याला शिऱ्यामध्ये घालण्यासाठी पाण्याचं व दुधाचं प्रमाण पाहायचं आहे. तर इथं मी दीड वाटी इतकं गाईचं दूध घेतलं आहे व सेम त्याच वाटीने इथं मी एक वाटी इतकं पाणी घेतलं आहे. वाटी भरताना अगदी काठोकाठ भरून घ्यायचे आहे. लागलं तर वरती मी अर्धी वाटी पाणी घालणार आहे. जर गरज लागली तरच वरचं पाणी आपल्याला घालायचं आहे. आता हे आपल्याला गॅसवरती एका साईडला उकळायला ठेवायचं आहे. यानंतर सेम त्याच वाटीने इथं मी अर्धी वाटी व वरती दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतलं आहे. तुम्ही अर्धी वाटी तूप घेतलं तरीही चालेल. आता इथं गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये मी अर्धी वाटी तूप घातलं. राहिलेलं चार ते पाच चमचे तूप मी नंतर वापरणार आहे. तर तूप छान कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला रवा भाजण्यासाठी घ्यायचा आहे. तर तुपामध्ये मी रवा घातला. आता हा रवा आपल्याला जवळपास नऊ ते दहा मिनिटं छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजला की छान मऊसूत दाणेदार असा तयार होतो. आता यामध्ये मी परत दोन चमचे तूप घातलं. राहिलेलं तूप मी सर्वात शेवटी घालणार आहे. तर ह्या रव्याला आपल्याला तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, नाहीतर रवा करपला जाऊ शकतो. तर इथे पहा, आपला रवा छान असा भाजून झाला आहे. साईडला मी दूध व पाणी उकळत ठेवलं होतं, ते मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हे मिश्रण घालत असताना गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. तर यामध्ये मी सगळं मिश्रण घातलं आहे. आता हा रवा आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. जर का आपल्याकडून रवा कच्चा राहिला भाजताना तर तयार होणारा शिरा मऊसूद असा तयार होत नाही, दाणेदार असा तयार होत नाही. त्यामुळे रवा भाजण्यासाठी आवश्यक असा वेळ देणं गरजेचं आहे. तर इथे पहा, रव्यामध्ये मी दूध व पाणी छान मिक्स करून घेतलं. आता या शिऱ्याला आपल्याला दोन ते तीन मिनिटांची छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी बारीक ठेवली तर आपले दोन ते तीन मिनिट झाले आहे. शिरा छान शिजला गेला आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये साखर इलायची घालणार आहोत, आंब्याचा पल्प घालणार आहोत. लगेचच सुरुवातीला घालायचा नाही. तर आता यामध्ये मी आवडीप्रमाणे इलायची घातली. तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातली तरीही चालेल. आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहेत. मी थोडेसे बदामाचे तुकडे घातले आहेत.
यानंतर एक वाटी रवा होता त्यासाठी मी एक वाटी इतकी साखर घेतली आहे व आपला आंब्याचा पल्प अर्धी वाटी व थोडासा वरती होता. तुम्ही एक वाटी आंब्याचा पल्प घातला तरीही चालेल. आता हा घातलेला पल्प साखर आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा शिरा आपल्याला थोडासा पातळसर दिसतो, पण काळजी करायची नाही, कारण जसा जसा हा शिरा यामध्ये आपण मिक्स करू तसा तसा हा छान असा घट्टसर होतो. जर का तुम्हाला शिरा बनवून ठेवायचा असेल व तुम्ही नंतर खाणार असाल तर या शिऱ्यामध्ये तुम्हाला दीड वाटी पाणी व दीड वाटी दूध एक वाटी रव्यासाठी घालायचं आहे. आता याला मी परत एक ते दीड मिनिटांची वाफ देऊन घेतली तर सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. आता यानंतर हा शिरा आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आंब्याचा पल्प घातल्यानंतर साखर घातल्यानंतर आपल्याला याला एक ते दीड मिनिटांची वाफ देऊन घ्यायची आहे. यामुळे शिऱ्याला छान अशी चकाकी येते, छान असा रंग येतो. पल्प तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. मी तसाच यामध्ये घातला होता कारण माझ्या मुलांना आंब्याच्या पल्पच्या थोड्याशा घाटी राहिलेल्या आवडतात. तर आता इथे पहा आपला शिरा छान असा तयार झाला आहे. अगदी मऊ लुसलुशीत तरीही दाणेदार. शिऱ्यामध्ये एक वाटी रव्यासाठी पाणी व दूध किती घालायचं याचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. अगदी डोळे झाकून तुम्ही हे प्रमाण वापरू शकता. तर तयार झाला आपला मऊ लुसलुशीत दाणेदार रवाळ असा आंब्याचा शिरा. बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही. ही एक अशी रेसिपी आहे यामध्ये आपल्याला कुठलाही कलर ॲड करायला लागत नाही. तर आंब्याचा रंग पहा शिऱ्याला खूप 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 भारी आला आहे. चवीला म्हणाल तर अगदी भन्नाट हा शिरा लागतो. नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर का साखर यामध्ये वापरायची नसेल तर साखरेऐवजी तुम्ही यामध्ये खडी साखर व नक्कीच वापरू शकता. ज्यांना साखर चालत नाही ते देखील या शिऱ्याचा आस्वाद घेऊ शकतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.